दिवाळीत मोबाईल बक्षीस मिळणार? त्याआधी आपण जाणून घेऊया. विधानसभा आता जवळ आलेली आहे. कोणत्याही क्षणाला घोषणा होऊ शकते. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले जात आहेत. एक से बढकर एक निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही चकित झाली आहे. आता विधानसभेमध्ये कोणता कोणता सरकार स्थापन होणार यांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यामध्ये घोषणांचा पाऊस अजूनही सुरूच आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. महायुती सरकारने लाडकी बहीण ही सर्वात मोठी योजना आणून लाखो रुपये हे महिलांना वाटप केले जात आहे. महिलांच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये पडत असल्यामुळे महिलांनाही मोठ्या प्रमाणात आनंदाचा विसावा आहे. जोपर्यंत विधानसभेची निवडणूक होत नाही तोपर्यंत कोण काय वाटप करेल याचा तर नेमच नाही. आता महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येत असले तरी आता नव्याने एक घोषणा करण्यात आलेली आहे. दिवाळीसोबतच निवडणुका पण तोंडावर असल्यामुळे अजित पवार यांनी पुन्हा एक दोन महिन्याचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये देण्याची घोषणा केलेली आहे. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आणि सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण साडेसात हजार रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तर दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या दोन हजार चारशे महिलांना मोबाईल देण्याची घोषणा केलेली आहे.